राम राम मंडळी, मी प्रियंका आणि प्रियंका's किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
तर मंडळी, सर्वात पहिले नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. म्हटलं आज नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे, म्हणून या पहिल्या दिवशी मस्त काहीतरी गोडधोड होऊन जाऊ देऊ म्हटलं. म्हणून मी हे होममेड प्रीमिक्सपासून होममेड असे गुलाबजामुनची रेसिपी घेऊन आलेली आहे. होममेड प्रीमिक्स कसे बनवायचे हेही दाखवलं आहे आणि त्यापासून हे मस्त मऊ लुसलुशीत गुलाबजामुन बनवायचे हे पण दाखवलं आहे. तुम्ही बघू शकतात किती मस्त अगदी मऊ लुसलुशीत विकतच्या गुलाबजामुन सारखेच हे गुलाबजामुन दिसत आहेत. अगदी झटपट होतात, खूप जास्त वेळ लागत नाही, लवकर मुरतात. जसे आपण विकतचं प्रीमिक्स आणतो आणि ते लवकर मुरतात तसेच ही अर्धा तासात छान असे मुरले जातात. चला तर मग रेसिपी बघूया. रेसिपी शॉर्टपर्यंत नक्की बघा. तर इथे मी 1 कप milk powder घेतली आहे आणि 4 टेबलस्पून मैदा घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये मी अर्धा टीस्पून बेकिंग सोडा घेतला आहे, जो आपण नेहमी घरात वापरतो तो सोडा घेतला आहे. छान हे मिक्स करून घ्यायचं. तर तयार आहे आपलं हे प्रीमिक्स. हे प्रीमिक्स तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये किंवा झिपलॉक पिशवीमध्ये फ्रीजमध्ये सहज 1-1.5 महिना ठेवू शकता. तर आता त्या प्रीमिक्समधील अर्ध्या प्रीमिक्सचे मी गुलाबजामुन बनवणार आहे. म्हणून आपण 1 कप milk powder घेतली होती, म्हणून मी अर्धा कप प्रीमिक्स घेतला आहे. त्याचबरोबरीने 2 टेबलस्पून मी प्रीमिक्स घेणार आहे, कारण आपण 4 टेबलस्पून मैदा घेतला होता, मग त्याच्या अर्ध 2 टेबलस्पून हा मैदा घेतला आहे. तर आता हे बरोबर अर्ध अर्ध प्रीमिक्स झालेलं आहे. यामध्ये आता मी अर्धा टेबलस्पून तूप घेणार आहे. तुम्ही जर संपूर्ण प्रीमिक्स घेत असाल तर 1 टेबलस्पून तूप घ्यायचं आहे आणि हे तूप छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान त्याला असं चोळून लावून घ्यायचं आहे. जेव्हा गुलाबजामुन बनवायचं तेव्हाच हे तूप लावून घ्यायचं, आधीच लावून ठेवायचं नाही. तर छान हे असं मिक्स करून घ्यायचं. तर हे मी छान आता मिक्स करून घेतलं. यामध्ये आता मी थोडं थोडं दूध टाकून छान हे मळून घेणार आहे. दूध हे रूम टेम्परेचरवरचं हवं किंवा जर तुमचं फ्रीजमधलं गार दूध असेल तर ते थोडंसं कोमट करून घ्यायचं, कारण की जर तुम्ही जास्त गार दूध टाकलं तर त्यामध्ये आपण तूप टाकलं आहे, तूपमुळे ते घट्ट होईल, म्हणून मग थोडंसं कोमट दूध घ्यायचं. तर हे पीठ आता खूप जास्त मळायचं नाही, छान हे असं मिक्स करून द्यायचं आणि आता याला छान झाकून 10-1 मिनटं मुरू द्यायचं. मुरल्यानंतर ती milk powder पूर्ण दूध शोषून घेते आणि हे पीठ थोडंसं घट्टसर होतं. तर हे 10-1 मिनटं छान मुरू देते. तर 10 मिनटं झाली आहेत. आता मी हे उघडून पाहते. तर बघू शकता तुम्ही हे पीठ असं कडक झालेलं आहे, घट्ट झालेलं आहे. तर याला आता छान असं मिक्स करून घ्यायचं. मस्त याचा कणकेसारखा गोळा मळून घ्यायचा आणि पीठ खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्टही नको. घट्ट असलं तर मग गुलाबजामुनला चिरा जातात, तडे जातात. तर मस्त असं मी कणकेसारख्याचा मऊसूद गोळा तयार करून घेतला. आता मी याचे मस्त छान मीडियम साईजचे गुलाबजामुन तयार करून घेते. तर तुम्ही बघू शकतात हे पीठ अजिबात हाताला चिपकत नाही, जसं आपलं विकतचं प्रीमिक्स असतं त्याच प्रकारे तयार आहे. आणि तुम्ही बघू शकतात मस्त असे गोल गरगरी चिकन असे हे गुलाबजामुन तयार झाले आहेत, अजिबात त्याला तडा वगैरे काहीच नाही. तर आता याच प्रकारे मी सर्व गुलाबजामुन तयार करून घेते. तर मस्त असे सर्व गुलाबजामुन तयार आहेत. तर गुलाबजामुनला छान गोल शेप द्यायचा असेल तर मस्त एकदा त्यांना प्लेटमध्ये छान असं फिरवून घ्यायचं, या प्रकारे हलवून घ्यायचं, म्हणजे छान त्याला एकसारखा गोल असा आकार येतो. तर इथे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे, त्यामध्ये थोडंसं मी पीठ टाकून बघते. तर बघू शकतात त्याला थोड्या वेळात असे छान खूप सारे बबल्स आले आणि ते पीठ लगेच वरती नाही आलं, म्हणजे आपलं तेल अगदी व्यवस्थित तापलं आहे. तेल खूप जास्त तापलेलंही नको, नाहीतर मग गुलाबजामुन आतमध्ये कच्चे राहतात आणि वरूनच काळपट होतात. तर गुलाबजामुन मस्त असे कडेने सोडायचे, आतमध्ये एकदम टाकायचे नाही, नाहीतर मग तेल उडते अंगावर. आणि 1 मिनटं ह्या गुलाबजामुनना हात नाही लावायचा. नंतर मग 1 मिनिटानंतर छान त्यांना हळुवारपणे चम्मचच्या सहाय्याने असं हळुवारपणे मिक्स करायचं आणि हलवत हलवत छान हे गुलाबजामुन एकसारख्या रंगावर तळून घ्यायचे. तर गुलाबजामुन तळण्याच्या आधी मी पाक तयार करायला घेतला होता, पण त्याचा व्हिडिओच आला नाही, माहीत नाही काय झालं. तर पाक तयार करण्यासाठी मी ज्या कपने milk powder घेतली होती त्या कपने 1 कप मी साखर घेतली आणि त्याच कपाने मी 1 कप पाणी घेतलं. छान हे मस्त उकळवून घेतलं. यामध्ये 2 इलायची फोडून टाकल्या. तर छान त्याच्यातली साखर विरघळल्यावर छान त्याला 5 मिनटं उकळून घेतलं. ते पाक आपल्याला खूप जास्त घट्टही नको आणि पातळही नको आहे. तर आता मस्त गुलाबजामुन छान गोल्डन ब्राऊनवर रंगावर तळले गेले. यांना मी आता प्लेटमध्ये काढून घेते. गुलाबजामुन खूप डार्क रंगावर तळायचे नाही, नाहीतर मग ते चांगले मुरत नाहीत. तर बघू शकतात मस्त असे गुलाबजामुन तयार आहेत. हे गुलाबजामुन आता मी मस्त गरमागरम गुलाबजामुन हे असं कोमट अशा पाकामध्ये टाकून घेते. हे पाक खूप खूप जास्त कोमट पण नाही आणि खूप जास्त गरम पण नाही आहे. तर त्यामध्ये टाकून घेतले आणि छान असं चम्मचने मिक्स करून घेते. ज्या प्रकारे आपण विकतचं प्रीमिक्स आणून करतो त्याच प्रकारे करायचे आणि झाकून मस्त अर्धा 1 तास मुरण्यासाठी ठेवून द्यायचे. तर तयार आहेत मस्त मऊ लुसलुशीत असे होममेड प्रीमिक्सपासून होममेड असे गुलाबजामुन. अगदी विकतचे प्रीमिक्सचे जसे दिसतात तसेच दिसत आहेत आणि चवीलाही अगदी तसेच लागतात. तर मी एक असा तुम्हाला फोडून दाखवते. तर बघू शकतात किती मस्त असा मऊ ज्यूसी असा हा गुलाबजामुन दिसतो आहे. आहा, किती मस्त. तर बघू शकतात तुम्ही अगदी मस्त मऊ असा हा गुलाबजामुन आहे. मस्त आतमध्ये पर्यंत त्याचा पाक मुरला गेला. सेम अगदी विकतच्या गुलाबजामुन जसे येतात तसेच हे गुलाबजामुन तयार होतात. चला तर मग आज नवीन वर्षानिमित्त मस्त असे होममेड प्रीमिक्सचे homemade gulabjamun बनवून बघा आणि कसे झालेत हे मला कमेंट करून नक्की कळवा.
त्याचबरोबरीने जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या बाजूला बेलचं चिन्ह येईल त्यावर क्लिक करा, म्हणजे जेव्हाही मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझा व्हिडिओ लगेच बघू शकाल. त्याचबरोबरीने व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.